केंद्रीय राज्यमंत्री तथा बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव पोहोचले जम्मू काश्मीरमध्ये. अडकलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील पर्यटकांशी साधला संवाद. जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे पर्यटकावर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर अडकून पडलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील पर्यटकांशी केंद्रीय मंत्री तथा बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी आज चोवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास जम्मू काश्मीरमध्ये जाऊन भेट घेऊन संवाद साधला. पर्यटकांना घरी सुखरूप पोहोचविण्यासाठी विशेष रेल्वे गाडीची व्यवस्था करण्यात आल्याचे सांगताच पर्यटकांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. या पर्यटकांना रेल्वेने आज दिल्ली येथे आणण्यात येणार आहे.
खरं म्हणजे काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हटवलं गेल्यानंतर काश्मीरमध्ये संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे गरमीच्या दिवसामध्ये काश्मीरला सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी जात होते आणि पर्यटक दिवसेंदिवस तिथे पर्यटकांची संख्या वाढली होती. पण गेल्या बावीस तारखेला पाकिस्तानी अतिरेक्यांनी जे त्या ठिकाणी निवडून हिंदूंवर त्या ठिकाणी गोळीबार केला, जवळपास सव्वीस लोकांचे मृत्यू त्या ठिकाणी गेलेत आणि त्यामुळं काश्मीरमध्ये बाहेर देशभरातून विशेष करून महाराष्ट्रातून आणि माझ्याही मतदारसंघातून बरेचसे पर्यटक हे आपले सहकुटुंब त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यामुळं सगळा संपूर्ण देश हा शोकमग्न होता. सगळा भीतीमध्ये सगळ्यांना होती की आपल्या कुटुंबातील लोक जे त्या ठिकाणी गेलेत ते कुठे असतील, कसे असतील, त्यांची व्यवस्था काय असेल आणि म्हणून सगळे चिंताग्रस्त त्या ठिकाणी निश्चित होते. पण ज्यावेळेस आम्हाला काही फोन आले, मी दिल्लीमध्येच असताना ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी काल फोन आल्यानंतर इथून सगळी रेल्वेनं जाण्याची व्यवस्था जम्मूपासून तर दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आपण केलेली आहे. दिल्लीच्या पुढेही सुद्धा भुसावळपर्यंत पुढेही रेलची रेल्वेची व्यवस्था आपण करत आहोत. पण खऱ्या अर्थानं हे लोकंसुद्धा जवळपास आठ दिवस या ठिकाणी फिरायला आलेले असताना यांचा सगळा फिरण्यापेक्षा प्रवासातच जास्त वेळ गेला. लहान लहान मुलं होती, काही मुलं आजारी पडली आणि सगळे चिंताग्रस्त होते की आपण घरी कधी पोहोचणार. पण आता सगळे या ठिकाणी सुखरूप आहेत, सगळे सगळे शांततेचं वातावरण आहे. घरी सुद्धा लोकांना त्यांनी निरोप दिलेले आहेत, फोनवर बोलणे झालेले आहेत आणि आज दुपारी जम्मूवरून तीनच्या रेल्वेने स्पेशल बोगी लावून त्या ठिकाणी ते दिल्ली आणि दिल्लीपासून नंतर पंजाब मेलने भुसावळपर्यंत ते पोहोचणार आहेत. त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे आणि सगळ्यांना कोणीही काळजी करण्यासारखं काही नाही. मी स्वतः सकाळी दिल्लीवरून साडेनऊ वाजता जम्मूला पोहोचलो, या सगळ्यांच्या भेटी घेतल्या आणि निश्चित सगळ्यांना त्या ठिकाणी समाधान वाटलं आणि आपल्याच मतदारसंघातील आपली सगळी लोक या ठिकाणी अडचणीमध्ये असताना माझंही कर्तव्य म्हणून या ठिकाणी आम्ही आलो. सगळे लोक या ठिकाणी सुखरूप आहेत आणि लवकरच ते आपापल्या कुटुंबामध्ये परतणार आहेत. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत महल्ले, मी नांदुरा येथे राहतो. आम्ही आमचा टूर गेला होता काश्मीरला अठरा तारखेला आणि लँड्स हे झाला, नैसर्गिक आपत्तीमुळे आम्ही तिथे लेट पोचलो आणि तिथं नंतर एक दिवस फिरल्यानंतर अजून तो पुलवा तिथं आपला पहलगामला हमला झाला आणि तिथं थोडं प्रॉब्लेम आला. पण तिथील लोकांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं. तिथील आर्मी लोकांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं. आम्हाला कोणत्याही प्रकारचा तिथं त्रास झालेला नाही आहे. आणि जेव्हा आम्ही जम्मू आलो तेव्हा आम्ही आमचे खासदार श्री प्रतापराव जाधव यांच्याशी संपर्क के- केला आणि त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आता आम्ही त्यांच्यासोबतच आहे. त्यांनी आमची जे ट्रेनची व्यवस्था वगैरे, आमची दोन दिवसानंतर जे रिझर्वेशन होते ते त्यांनी आम्हाला आजच अ, करून दिलं आहे कन्फर्म. आणि मी त्या- त्यांचे माझ्या ग्रुप सर्वकडून, फॅमिलीकडून त्यांचे धन्यवाद करतो आणि आम्ही सगळं व्यवस्थित आहे. आम्हाला काही त्रास हो झालेला नाही पहिल्यापासून, आता सुद्धा व्यवस्थित आहे. नमस्कार.
नमस्कार, मी योगेश आनंद हिरळकर, राहणार आंबोडा या ग्रामीण भागातला नांदुरा तालुक्यातला एक नागरिक आहे. तसेच अ, काश्मीरमध्ये झालेल्या पहलगाम या घटनेमध्ये अ, आम्हाला अ, जी घटना झाली दुर्दैवी, त्याच्यामध्ये आम्हाला अ, आपले कॅबिनेट मंत्री प्रतापराव जाधव यांनी घडोघडी आमची अ, माहिती विचारून तसेच आम्हाला एक विश्वास दिला की आम्ही तुम्हाला सुखरूप आम्ही घरापर्यंत पोहोचू आणि त्यांनी आम्हाला सुखरूप अ, आम्हाला इथे भेट दिली. आता आमची त्यांच्या सध्या कॅबिनेटमध्ये आमची मीटिंग चालू आहे आणि ते आम्हाला अ, पोहोचवण्यासाठी अ, तसेच अ, रेल्वे अ, मध्ये सुविधा निर्माण करून देत आहे. त्यांच्यामुळे त्यांचे अ, खूप खूप आभार त्या ठिकाणी.